पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले असून उपचारासाठी आधी 10 लाख रुपये भरण्याची अट घातल्यामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. विशेष म्हणजे त्या महिला या भाजप आमदार अमित गोरखे यांचे PA Sushant Bhise यांच्या पत्नी होत्या. तरीही रुग्णालयाने वेळेवर उपचार दिले नाहीत, त्यामुळे पोटात जुळी लेकरं असलेल्या गर्भवती महिलेवर केवळ पैसे भरले नाहीत म्हणून उपचार न करणाऱ्या तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या कारभाराचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. यावेळी रुग्णालयाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच रुग्णालयाला चिल्लर देखील देण्यात आली.
या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिला भगिनीचा मृत्यू झालेला आहे त्या महिला भगिनीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर कांगणे, डॉक्टर कैसास आणि त्याच्यामध्ये लेबर रूमच्या ज्या गोसाई मॅडम आहेत यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. ही चिल्लर, कारण की आता मंगेशकर कुटुंबियाला भीक लागलेली आहे, त्यांना या ठिकाणी पुणेकरांच्या जीवाशी काही घेणं देणं नाही, त्यामुळे ही आता भीक द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे की आता तरी हे पुणेकरांचे कष्टाचे पैसे आहेत, हे भीक मागून स्वीकारा, कारण की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही एका जनतेची सेवा करायची नाही, तुम्हाला फक्त धंदाच करायचा आहे, त्यामुळे ही भीक द्यायला त्यांना आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर म्हणून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने 27 कोटी रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता या हॉस्पिटल लगेच सील लावावं. त्याचबरोबर पुणे पोलिसांनी घैसास असतील, गोसाई मॅडम असतील किंवा कांगणे मॅडम असतील यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणणं, हे हॉस्पिटल चॅरिटेबल एक हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलला दिलेली जमीन ही पुणेकरांची, महाराष्ट्र शासनाची आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेबांनी ही जमीन पुणेकरांच्या भल्यासाठी दिली होती, ती जमीन परत घ्यावी, अन्यथा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जमिनीचे हजारो कोटी रुपये यांच्याकडून वसूल करून हे पुन्हा शासनाच्या तिजोरीत जमा. हे धक्कादायक आहे. ज्या नका देवेंद्र फडणवीसांनी यांना काल परवा परत सवलत दिली आहे, त्या देवेंद्र फडणवीसांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आयुष्यमान भारतची योजना इथं स्वीकारली जात नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाची जी महात्मा फुले योजना आहे ती स्वीकारली जात नाही. एक प्रकारे हे हॉस्पिटल हे राज्य सरकारला, केंद्र सरकारला, पुणे महानगरपालिकेला चॅलेंज करत आहे की आम्ही हो इथं धंदा करायला आलेलो आहे, आमचं नाव मंगेशकर आहे, तुम्हाला जे काय वाकडं करायचं ते करा, आणि शासनामध्ये यांना धाक दाखवण्याची धमक नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती.
दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे नाव लिहिलेले होते, ते नाव आज सकाळी हटवण्यात आले आहे. काल 12 ते 15 आंदोलने या रुग्णालयासमोर झालेली आहेत. यावेळी या नावावर अनेकांनी काळे फासले होते. काहींनी शाई फेकली तर काहींनी त्याला पैशांचा हार घातला होता. त्यामुळे आता खबरदारी म्हणून दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाकडून हा बोर्ड काढण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे.